शेअर्समध्ये जे डिमॅट केलं जात होतं ते आम्हाला करता येणार आहे. ती बातमी आली, मर्चंट बँकेला शेड्यूल बँक म्हणून दर्जा मिळालेला आहे. गेल्या वीस वर्षात शेड्यूल बँक दिलेली नव्हती, ती आता आमच्याबरोबर आणखी दोन बँका पण दिलेल्या आहेत. म्हणजे आनंदाची गोष्ट अशी की वीस वर्षानंतर प्रथम आमचा नंबर लागलेला आहे. ही बँ बँकेच्या दृष्टीने फार महत्त्वाची गोष्ट होती. यामुळे बँकेचा व्यवहार वाढणार आहे. बँक गॅरंटी जी ते आम्ही दुसऱ्या बँकेकडून घेत होतो, आता आम्ही बँक डायरेक्ट देतो. त्याचबरोबर पतसंस्था वगैरे फार कमी प्रमाणात आम्हाला मिळत होते, आता मोठ्या प्रमाणात. त्यामुळे बँकेचा लो कॉस्ट डिपॉझिट वाढण्याची फार शक्यता आहे आणि डिमॅटमुळे सुद्धा तेवढे खाते आमच्याकडं येतील. याबरोबर एक महत्त्वाची गोष्ट सांगतो बँकेची. बँकेची गेल्या महिन्यापासून इंडस्ट्रियल मशिनरी कर्ज आणि व्यापारी कर्ज आणि इंटर ट्रेडिंग याला व्याजाचा दर एक टक्का कमी केलेला आहे. उद्देश असा होता की इंडस्ट्रीला डेव्हलप होण्याकरता
चेअरमन साहेबांचं अभिनंदन. त्यांच्या कारकिर्दीमध्ये आज एवढी मोठी प्रगती झालेली आहे.
शेड्यूल बँकेचा दर्जा रिझर्व्ह बँकेने दिलेला आहे. बँकेच्या दृष्टीने आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं बँकेला कामकाज करण्यात वाढ होणार आहे. डीमॅट जे शेअर्स होतं ते बँक चालू करू शकेल. त्याचबरोबर गॅरंटी म्हणून बँक दुसऱ्या बँकेला देते, पार्टीला देते, ते सुद्धा देता येणार आहे. याचबरोबर नगरमध्ये कोऑपरेटिव्हमध्ये डीमॅटमध्ये कोणती जी एकच बँक होती, त्यामुळे आता ती बँक बंद झाल्यामुळे हा व्यवहार बँकेकडे येणार. त्यामुळे पब्लिकशी बँकेचा संबंध फार वाढणार आहे. नगरमध्ये इंडस्ट्री वाढवण्याच्या दृष्टीने व्याजाचा रेट एक टक्का कमी केलेला आहे आणि बँकेचा ॲडव्हान्स वाढावा, कारण गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे सत्तर पर्सेंटपर्यंत देता येतो, परंतु आमचा साठ एकसष्ट पर्सेंट आहे. तो वाढवण्याच्या दृष्टीने आम्ही कर्जाचा रेट एक टक्का कमी केलेला आहे. बँकेचं डिपॉझिट जरी बावीस कोटीचं असलं तरी बँकेचं रिझर्व्ह फंड दोनशे पंच्याहत्तर कोटी झालेलं आहे. त्या दृष्टीने बँक ही फार महत्त्वाच्या जागेवर आज भरकम झालेली आहे. बँकेचा व्यवहार दिवसेंदिवस वाढत आहे, डिपॉझिटही वाढत आहे, लोकांचा विश्वास वाढत आहे.
आज फार आनंदाचा दिवस आहे. गुरुपौर्णिमेच्या दिनानिमित्ताने त्यावेळेसच आम्हाला शेड्यूल बँकेचा दर्जा प्राप्त झाला आहे. तर सर्व सभासदांसाठी फार आनंदाची गोष्ट आहे की आता ahmednagar मर्चंट बँकेला डीमॅट बँकेच्या अकाउंट ओपनिंग सुरुवात होईल. त्यामुळे फार मोठा एक त्यांना एक दिलासा आपल्या नगर शहरातील व सर्व जिल्ह्यातील व्यापारी वर्गाला होणार आहे. तसेच गव्हर्मेंटच्या काही वेगवेगळ्या जे काही स्कीम असतील त्याचाही आता मर्चंट बँकेला लोन घेऊन त्यांनाही त्या सुविधाचा उपलब्धी होणार आहे. तर आनंदाची गोष्ट आहे, एक ऐतिहासिक गोष्ट आहे. आमच्या बँकेचे सर्वेसर्वा बँकेचे संस्थापक चेअरमन साहेब हस्तीमलजी मुनोत साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी बँक सुरू झाली आहे ती आजवर एक त्यांचं जे एक स्वप्न होतं की शेड्यूल बँक व्हावी, ते आज खरोखर एक त्यांच्या कार्यकाळामध्येच पूर्ण होत आहे. तर आम्ही सर्व संचालक मंडळ तसेच सर्व कर्मचारी वृंद, सभासद, खातेदार, ठेवीदार या सर्वांना या आनंदाच्या गोष्टीत आम्ही सर्वांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.